समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या NandNagri Newsवर आणि रहा अपडेट. नंदुरबार जिल्हा रुग्णालयाचा भोंगळ कारभार समोर. आमदार आमश्या पाडवी यांची नंदुरबार जिल्हा रुग्णालयाला अचानक भेट. आमदार आमश्या पाडवी यांची आरोग्य यंत्रणेबाबत तीव्र नाराजगी व्यक्त. अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी यांनी नंदुरबार जिल्हा रुग्णालयाला अचानक भेट देत तेथील परिस्थिती पाहून अधिकारी व कर्मचाऱ्यांना खडेबोल सुनावत आरोग्य यंत्रणेबाबत तीव्र नाराजगी व्यक्त केली आहे. दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी यांनी नंदुरबार जिल्हा रुग्णालयाला अचानक भेट दिली. यावेळी रुग्णालयातील झालेली विदारक व दयनीय परिस्थिती बघता त्यांनी आरोग्य अधिकारी व कर्मचाऱ्यांची चांगलीच झडाझडती घेतली व जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था आदिवासी लोकांच्या जीवाशी खेळत असल्याबाबत तीव्र नाराजगी व्यक्त केली. भेटीदरम्यान रुग्णालयात वैद्यकीय अधिष्ठाता हजर नव्हते, त्याबद्दल तेथील सहाय्यक आरोग्य अधिकाऱ्यांना विचारले असता त्यांनी अधिष्ठाता हे जिल्हाधिकारी कार्यालयात मीटिंगसाठी गेले आहेत असे सांगितले. त्यामुळे खातरजमा करण्यासाठी आमदार आमश्या पाडवी यांनी थेट जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेट्टी यांना बैठकीबाबत विचारले तेव्हा त्यांनी स्पष्ट शब्दात मी कुठल्याही प्रकारची मीटिंग आयोजित केलेली नाही असे सांगितले. दरम्यान सदर अधिष्ठाता नेहमी जिल्हा रुग्णालयाला वाऱ्यावर सोडून गैरहजर असल्याचे चित्र दिसून आले. भेटीदरम्यान आमदार आमश्या पाडवी यांना जिल्हा रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावरच एक महिला रुग्ण बाहेरील एका बाकेवर झोपलेली दिसली तेव्हा त्यांनी विचारपूस केली असता त्या महिलेला दुपारी एक वाजता केस पेपर दिला गेला, मात्र तिला दवाखान्यात दाखल करून तिच्यावर उपचार झाले नसल्याचे समजले. यावर आमदार आमश्या पाडवी यांनी खडेबोल सुनावत सुमारे चार वाजेच्या दरम्यान त्या महिलेला रुग्णालयात दाखल करण्यात आले. भेटीदरम्यान डॉक्टर ठाकरे नावाचे एक वैद्यकीय अधिकारी थेट दुसऱ्या जिल्ह्यातून म्हणजे धुळ्याहून आठवड्यात एकदा हजेरी लावतात असे समजले. त्यानंतर काही कर्मचाऱ्यांनी सांगितले की डॉक्टर ठाकरे आज हजर आहेत, मात्र त्यांना समोर बोलावले असता डॉक्टर ठाकरे उपस्थित नव्हते. त्याचबरोबर दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री एका भांडणामुळे दुखापत झाल्याने त्या ठिकाणी पेशंटला दाखल करायला गेलेल्या वडिलांनाच तेथील तीन कर्मचाऱ्यांनी थेट पेशंटच्या वडिलांना धमकी दिल्याची तक्रार सुद्धा पेशंटच्या नातेवाईकांनी आमदार आमश्या पाडवी यांच्याकडे केली. अक्कलकुवा तालुक्यातील कोयलीवीर येथील एक महिला अक्कलकुवा येथील प्रसूती झाल्यानंतर तिथे बाळ दगावले. तिला रक्ताची आवश्यकता असल्याने व परिस्थिती नाजूक असल्याने तिला पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालय नंदुरबार येथे पाठवण्यात आले. मात्र तिला रक्ताची आवश्यकता असताना तिला रक्त दिले गेले नव्हते, म्हणून ती महिला तशीच झोपलेली होती. याबाबत आमदार आमश्या पाडवी यांना भेटीदरम्यान समजले असता त्यांनी तेथील कर्मचाऱ्यांची कान उघडणी केल्याने लागलीच त्या रुग्णाला रक्त उपलब्ध करून देण्यात आले.
एकंदरीत नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था ही जिल्ह्याच्या ठिकाणीच वाऱ्यावर असून दुर्गम भागातील चित्र अतिशय वाईट आहे. आरोग्य यंत्रणेतील जबाबदार अधिकारी व कर्मचारी आदिवासी लोकांच्या जीवाशी खेळ खेळत असल्याबाबत आमदार आमश्या पाडवी यांनी यावेळी तीव्र नाराजगी व्यक्त केली. नुकताच राज्याचे आरोग्यमंत्री नामदार डॉक्टर प्रकाशजी आबिटकर हे नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर असताना आरोग्य व्यवस्था आदिवासी जनतेच्या आरोग्याबाबत हेळसांड करत असल्याबाबत नागरिकांनी अनेक तक्रारी केल्या होत्या. तरीसुद्धा कोणत्याही प्रकारची सुधारणा झाली नसून पुन्हा याबाबत आमदार आमश्या पाडवी हे आरोग्यमंत्री नामदार डॉक्टर प्रकाशजी आबिटकर व वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्याकडे याबाबत तक्रार करणार असल्याचे सांगितले.
बोलता का तुम्ही? मॅम ते काय आहे ते बघा वरती, मी ते ते तक्रार करतो, पहिले तुमचं नाव घेता. हा हे सांगता का म्हणे मॅम बरोबर मीटिंग आहे. म्हणजे एक आमदारला खोटं बोलण्याचे कमी नाहीत, मग काय कोणती पद्धती चालतं आहे यांचं? बघा किती खोटं बोलता. हॅलो, नीट सुधरून द्या हा, मी तुम्हाला सांगून देतो. कुठे कुठे पोचले? मॅडमने सांगितलं मी कोणाला बोलवलं नाही, मी आहे. मग तुमच्या माणसांना नीट सांगा ना, तुम्ही कसं काय सांगता कलेक्टरची मीटिंग आहे? हा नीट बोलायचं, मी स्पष्ट सांगतो, नाही तुमची सगळी नाटक काढून टाकेल. तो कलेक्टरला तुमच्या समोर लावला ना, कलेक्टरने काय उत्तर दिली? मी कोणाला आहे बोलवलं नाही, तुम्ही आम्हाला काय बोलवलं? त्या मीटिंगला गेले कलेक्टर मॅडमकडे.
सर कुठे राहता तुम्ही? इथे राहता का? इथे इथे मग दोन तास इथे इथे झाले आमदार साहेबांना येऊन.
आता मीटिंग संपून आताच गेलो, जेवण करून तिकडून जाणार होतो,
मी केव्हाचे फोन लावत आहे तुम्हाला.
साहेब सुधरून जा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो.
काय मला सांगा, परंतु कसं मला सांगा, जे असेल ऍक्शन घेतो तुमच्यासमोर.
तू काय ते सांगतो ना.
ते पेशंट काय घ्या,
पेशंट घेऊन पाठवली की नाही?
दोघांना नोटीस
फक्त एका पेशंटचा विषय नाही, सर्व पेशंटचा विषय आहे.
काय केलं आता? हा तीन दिवसापासून आहे, याचा केव्हा आहे?
तुम्ही असं नका समजू.
मला सांगा, ऑपरेशन सर्जनने दिलेली आहे, सर्जनची डेट दिली.
काय काय तारीख दिली? प्लॅन ऑपरेशन म्हणजे त्याला ऍडमिट करायच्या प्रोसिजर नाही
मला तुम्ही बोलतो तसं प्लॅन
नाही, फक्त डायरेक्टच यायचं आणि ऑपरेशन करायचं असं नियम आहे का? का पहिले अगोदर ट्रीटमेंट बी असते? नीट सांगा ना, कोणी चेक केला?
त्याला.